आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे. महाराष्ट्र ही शूरवीरांची भूमी म्हणून ओळखली जाते. आदिवासी समाज हा मुळातच क्रांतिकारक शूर, वीर आणि धाडसी आहे. आदिवासी महादेव कोळी समाजातील आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचे स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे योगदान आहे. राघोजी भांगरे यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1805 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील देवगाव येथे आदिवासी महादेव कोळी जमातीतील आई रमाबाई व वडील रामजी या दाम्पत्यापोटी झाला. कोळी साम्राज्य असलेल्या जव्हारच्या मुकणे संस्थानच्या राजूर प्रांताचे रामजी हे सुभेदार होते. रामजी यांनी राघोजींना घरी शिक्षणाची व्यवस्था केली होती. पुढे राघोजी तलवारबाजी, भालाफेक, पट्टा चालविणे, बंदुकीने निशाणा साधणे, घोडेस्वारी करणे यांत तरबेज झाले. स. 1818 साली पेशव्याच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्यास ब्रिटिशांनी हरवल्यानंतर महादेव कोळ्यांच्या परंपरागत अधिकारात गणल्या जाणाऱ्या सह्याद्रीतील किल्ल्यांच्या शिलेदाऱ्या, वतनदाऱ्या काढल्या. परंपरागत अधिकार काढल्याने इंग्रजांविरुद्ध महादेव कोळ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला. त्यामुळे रामजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली रतनगडावर गोविंदराव खाडे, वाळोजी भांगरे, लक्षा ठाकर इत्यादींनी इंग्रजांच्या विरोधात जाहीर उठाव केला. तथापि त्यांचा पराभव झाला. रामजी भांगरे व गोविंदराव खाडे यांना अटक करण्यात आली. पुढे खटला चालवून त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. राघोजी भांगरे यांनी बंडाला सुरुवात केली. इ. स. 1828 साली शेतसारा वाढविण्यात आला. सारा वसुलीमुळे गोरगरिबांना पैशाची गरज भासू लागली. त्यामुळे गोरगरीब सावकार वाण्याकडून खूप जास्त दराने कर्ज घेऊ लागले. त्यामुळे कर्जाच्या बदल्यात सावकार जमिनी बळकावू लागले. राघोजी भांगरे यांनी सावकार आणि इंग्रजांविरुद्ध तीव्र बंड केले. इंग्रज सत्तेच्या विरोधात नगर, पुणे, नाशिक, ठाणे या भागात बंडकऱ्यांच्या टोळ्या उभ्या केल्या. स. 1830 साली अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यातील रामाकीराव याला पकडून अहमदनगर येथील तुरुंगात फाशी देण्यात आली. अन्यायी अत्याचारी सरकार, सावकार, जमीनदार यांच्या विरोधात आवाज उठविण्याचे काम राघोजींच्या नेतृत्वाखाली सुरू झाले. त्यांनी कोतुळ, राजूर व खिरविरे परिसरातील जुलमी व अत्याचारी सावकारांवर धाडी टाकल्या. त्याची संपत्ती लुटून गोरगरिबांना वाटून टाकली. तसेच सावकारांनी कब्जा केलेल्या जमिनींचे सर्व कागद व दस्तऐवज यांची होळी केली. राघोजींच्या वाढत्या दबदब्यामुळे या भागातील सावकार व जमीनदार आपले सर्व अधिकार सोडून अकोले व संगमनेर परिसरात गेले. पुढे राघोजींनी सावकारशाही विरोधातील लढा अधिक व्यापक करत नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सुरगाणा, पेठ, कळवण येथील सावकारशाहीविरुद्ध संघर्ष केला. उत्तर पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये राघोजी आणि बापू भांगरे यांच्या नेतृत्वाखाली उठाव सुरू केला. त्यावेळी कॅप्टन म्हणून पदावर असलेले मॅकिंटोश याने बंड मोडण्यासाठी खिंडी, दर्याघाट, रस्ते, जंगले यांची बारीक सारीक माहिती गोळा करायला सुरुवात केली. बंडखोरांची गुपिते बाहेर काढली. बंडखोर नरमले नाहीत, उलट बंडाने व्यापक उग्ररूप धारण केले. ब्रिटिशांनी कुमक वाढवली व सर्व मार्ग अडवले. राघोजीचा उजवा हात बापूजी मारले गेले. राघोजीला पकडण्यासाठी इंग्रज सरकारने 5000चे बक्षीस जाहीर केले. 1848 मध्ये राघोजी भांगरे यांना पंढरपूर येथे जनरल गिल याने अटक केले.
राघोजी अत्यंत स्वाभिमानी होते. त्यांना इंग्रजी अधिकाऱ्यांनी वकील मिळू दिला नाही. त्यांनी कोर्टात स्वतःच बाजू मांडली. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना 2 मे 1848 रोजी ठाणे सेंट्रल जेल येथे फाशी देण्यात आली. विविध पद्धतीने आदिवासींचे इंग्रजांविरुद्ध लढे सुरू होते. हे लढे इंग्रजांकडून दडपण्यासाठी विविध प्रयत्न झाले. लढे दडपले गेले तरीही आदिवासी समाजातील तरुण विविध भागांतून आपले लढे देत राहिले. राघोजी भांगरे यांच्या मृत्यूनंतर आदिवासींची चळवळ थंडावली गेली नाही. इ. स. 1850 ते 1859 या कालावधीत भागजी नाईक यांनी नाशिक, नगर जिल्ह्यामध्ये इंग्रजांविरोधी लढे दिले.